आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची राज्याच्या धर्मादाय खाजगी रुग्णालय तपास समितीच्या संचालकपदी निवड. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विधानसभा अध्यक्ष यांनी त्यांच्या कामाची प्रामाणिकपणे दखल घेऊन महाराष्ट्र सरकारच्या धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीवर निवड केल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली. ही समिती नागरिकांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधाबाबतची महत्त्वाची समिती असून रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णाची सर्व माहिती या समितीच्या माध्यमातून तपासली जाते. रुग्णाच्या तपासण्या व चाचण्या योग्य केल्या जातात का, ते या समितीच्या माध्यमातून तपासले जाते. ज्या रुग्णाची आर्थिक परिस्थिती गरीब आहे, त्या रुग्णाची कागदपत्रे तपासून ते खरंच गरीब आहेत का, याची पडताळणी या समितीच्या माध्यमातून केली जाते. जर खरोखरच रुग्ण गरीब आहेत व आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, त्यांना नियमानुसार शासकीय मदत मिळते का नाही, ते पाहण्यासाठीचे महत्त्वपूर्ण काम या समितीचे आहे. तसेच काही ठिकाणी रुग्णाच्या नातेवाईकाकडून अव्वाच्या सव्वा दवाखान्याची बिले आकारतात. त्यामुळे नातेवाईकांना मानसिक व आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. अशा नागरिकांना दवाखान्याची बिले नियमानुसार घेतली जातात की नाही, याची खातरजमा करून रुग्णाच्या नातेवाईकांना आधार देण्याचे काम या समितीच्या माध्यमातून केलं जात असल्याची माहिती सेकापचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली आहे. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.
Doctor B. U. Patil यांचे पाटील हॉस्पिटल, बाल रुग्णालय, सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला 24 तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच NICU यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय PICU या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त IPD आणि OPD विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क: 7588163186.